30 वर्षीय मूकबधीर तरुणाच्या हत्येच्या कटात एका महिलेचाही सहभाग असल्याचा संशय पायधुनी पोलिसांना मिळाला आहे. हत्येच्या वेळी एका महिलेने दोघा आरोपींपैकी एकाला फोन करून काम झालं की नाही असा प्रश्न विचारला असता आरोपीने तरुणाची हत्या झाल्याचं तिला कळवलं होतं. संबंधित महिला आणि आरोपी जय चावडा या दोघांचेही प्रेमसंबंध असल्याचा पोलिसांना अंदाज आहे. हे हत्येच्या कारणांपैकी एक असू शकते. रेल्वे पोलिसांनी रविवारी मुंबईतील दादर रेल्वे स्थानकावर तुतारी एक्सप्रेसमध्ये जड सुटकेससह चढण्याच्या प्रयत्नात असलेल्या 29 वर्षीय जय चावडा याला अटक केली होती. बॅगेतून रक्त सांडत असल्याने पोलिसांना संशय आला होता. बॅग उघडल्यावर पोलिसांना त्यात एका व्यक्तीचा विवस्त्र मृतदेह आढळला. त्याची ओळख नंतर सांताक्रूझ रहिवासी असलेला अर्शद शेख म्हणून झाली. विशेष म्हणजे मृतदेहासह सापडलेला आरोपी मूकबधीर असल्याने पोलिसांना अडचणी येत होत्या. मात्र मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी जात असल्याचे चावडाने पोलिसांना सांगितले.